यानंतर पाहूया पावसासंदर्भातील बातमी. मागील चोवीस तासात राज्यातील काही भागांमध्ये पावसाच्या सरी बरसल्या असून विशेषतः भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये पावसाची नोंद झाली आहे. तर काही ठिकाणी गारपीटही झाली आहे. वर्धा आणि नागपूर परिसरातही पावसाच्या हलक्या सरी बरसल्या. दरम्यान कालचं सर्वाधिक तापमान अकोल्यात चव्वेचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस नोंदवण्यात आले. त्यानंतर जळगावात चव्वेचाळीस पूर्णांक दोन आणि सोलापुरात चव्वेचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअसनं अत्यंत उष्ण ठिकाण ठरले. पुणे आणि सातारा या शहरामध्येही तापमान एक्केचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतकं वाढलेलं होतं. संपूर्ण विदर्भात उष्णतेची लाट जाणवली असून केवळ पूर्व विदर्भात पावसामुळं तापमानात थोडीशी घट झाल्याचं दिसून येत आहे. सध्या कमी दाबाचा पट्टा राजस्थानपासून पूर्व भारताच्या दिशेनं आणि मध्य प्रदेशपासून दक्षिण भारताकडे पसरलाय. एकंदरीत हवामान प्रणालीमुळे काही भागांमध्ये पावसासाठी वातावरण अनुकूल होत आहे. येत्या काही दिवसात पश्चिमी आवर्त ट्रफ आणि दक्षिणेकडील सायक्लोनिक सर्क्युलेशनमुळे उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि दक्षिण मध्य महाराष्ट्र या भागात गडगडाटी पावसासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. विशेषतः चार मे पासून पावसामध्ये काहीशी वाढ होण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. आज रात्रीच्या परिस्थितीबाबत बोलायचं झालं तर पुसद आणि वर्ध्याच्या काही भागांमध्ये गडगडाटी पावसाचे ढग तयार होताना दिसत आहेत. नागपूरच्या उत्तर भागामध्ये विशेषतः रामटेक आणि सावनेर परिसरात थोडासा गडगडाटी पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. तथापि राज्यातील उर्वरित भागात सध्या मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता नाही. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी ढगाळ वातावरण आहे, परंतु त्या ढगांमध्ये पावसासाठी आवश्यक तीव्रता सध्या आढळून आली नाही. पहा, आपण पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. उद्या स्थानिक पातळीवर वातावरण तयार झाल्यास नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, बुलढाणा, जळगाव, जालना, परभणी, हिंगोली, वाशिम, अमरावती आणि अकोला या जिल्ह्यात थोडासा गडगडाट आणि हलक्याशा पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मात्र हे ढग स्थानिक पातळीवर तयार झाले तरच पाऊस होईल, अन्यथा विशेष मोठ्या पावसाचा सध्या कोणताही अंदाज नाही. राज्याच्या इतर भागांमध्ये हवामान प्रामुख्यानं उष्ण आणि कोरडे राहील अशी शक्यता व्यक्त केली जाते. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.